Hello, good morning. Kolhapur My लाईफमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि त्या दिवशी माहेरी गेलेले आहेत लग्नाला, गावी गेल्यानंतर गावचा हा व्हिडिओ आहे आणि त्याच्यातला सेकंड पार्ट आहे. आणि हा कसा मी माझ्याकडे मेमरी फुल होती, त्यामुळं मी यांच्या मोबाईलमधून काढले होते आणि काही व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये मी काल घेतलेत आणि ते मी तुम्हाला आता व्हिडिओ लोड करणार आहे. आणि नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या. आणि इथं मस्त असं नवरी मुलगीला हार घालण्याचं वगैरे कार्यक्रम झाला होता, फोटोशूट चालू होतं. हे गणपतीची पूर्ण सुरुवातीलाच अक्षदा झाल्यानंतर लगेच आम्ही जेवणाला गेलो आणि इकडं नवऱ्या मुलीचे जे काय विधी चालू असतात ते चालू होत्या. आणि म्हटलं गर्दी होण्या अगोदर आपण जाऊन जेवण वगैरे केलं आणि निघालो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या, सबस्क्राईब.